धन्यवाद. हा खूपच व्यावहारिक प्रश्न आहे. कोणत्याही सत्संगच्या आधी, जसे की रविवार, बुधवार किंवा इथे कान्हामध्ये भंडारा असो, कोणत्याही सत्संगच्या आधी शुद्धीकरण करावे हा नियम नाही. पण जर तुम्हाला सीटिंग घ्यायचीच आहे तर ती आधी घेतलेली नेहमीच चांगली, जेणेकरून सामूहिक ध्यानाच्या वेळेस गुरुदेव जेव्हा आपले शुद्धीकरण करत असतात त्यासाठी वेळ कमी लागेल आणि आपल्याला सरळ कृपा आणि प्राणाहुती मिळू शकते. सत्संगच्या नंतर सीटिंग घेणे गरजेचे नाही, कारण बहुतेक काम झालेले असते. पण याने काही नुकसान सुद्धा होणार नाही. आपण जेव्हा गुरुदेवांच्या किंवा प्रशिक्षकांच्या उपस्थितीत सत्संग करतो तेव्हा त्या दिवसासाठी जे काही काम होणे गरजेचे आहे ते होऊन जाते. आपण स्वतः बसलो तर जास्त फायद्याचे ठरेल. त्यामुळे आपण ती स्थिती राखतो, ती आध्यात्मिक स्थिती जी ध्यानाच्या वेळी मिळाली होती. जेव्हा आपण त्यावर ध्यान करतो तेव्हा ती आपल्यात खोलपर्यंत जाते. पचन पूर्ण झालेले असते आणि तुम्ही प्राणाहुतीच्या पुढील मात्रेसाठी तयार होता. त्यामुळे कोणत्याही प्रशिक्षकाविना स्वतःच ध्यान करणे खूप उपयुक्त ठरते. समजा तुम्ही येथे सामूहिक सत्संग केला आहे, आश्रमात किंवा कोणाच्या तरी घरी जिथे सामूहिक सत्संग होतो तिथे करा. नंतर 5 ते 10 मिनिटे शांत बसा, मग तुम्ही खोलवर जाल आणि हे तुमच्या फायद्याचे आहे. सत्संगनंतर सुद्धा घरी जाऊन आपल्या आध्यात्मिक साहित्यांच्या पुस्तकामधील 1-2 पानं वाचा, त्याने सुद्धा फरक पडतो. आणि विशेष करून डायरी लिहिणे सुरू करा. आपल्याला जे अनुभव आले आहेत, आता त्याला अनुभव म्हणा किंवा भेट म्हणा, त्याची ओळख तेव्हाच होऊ शकेल जेव्हा तुम्ही त्याबद्दल लिहाल. नाही तर असे सूक्ष्म अनुभव आपण विसरून जातो. आता विचार करा, आज सकाळी तुम्ही जेव्हा ध्यानाला बसलात ते कसे होते? ती स्थिती कशी होती? काल कशी होती? परवा कशी होती? ती स्थिती परत अनुभवायची असेल तर ते कठीण आहे.
पण जर तुम्ही तुमची डायरी वाचलीत तर तुम्हाला कळू शकेल की काल माझी स्थिती अशी होती. त्यामुळे आपल्याला आपोआप ते आठवू लागते. तर हे सगळे सराव आपली साधना अजून सखोल करण्यास मदत करतात. हे करणे आवश्यक आहे का? काहीच आवश्यक नाही. सहज मार्ग खूपच सोपा आहे. आवश्यक काहीच नाही. पण जर आपल्याला प्रगती करायची असेल तर तपस्या तर करावीच लागेल. जसे की जर एखाद्याला नशेत राहायचे असेल तर त्याला कोणतीही नशा द्या, तो काहीही घेण्यास तयार असतो. तसेच आध्यात्मिक नशेत कितीही साधना कोणत्याही कारणाने झाली तर त्याने काही नुकसान होणार आहे का? काही लोक प्रत्यक्ष तत्वावर आधारित प्रश्न विचारतात, तसे मी सुद्धा विचारले, कारण आपल्या अभ्यासींनी सांगितले होते की तुम्ही जेव्हा शहाजहानपूरला जाल तेव्हा बाबूजींना विचारा की बरीच लोक, बरेच प्रशिक्षक असे म्हणतात की शुद्धीकरणाच्या आधी प्रार्थना करू नये, फक्त ध्यानाआधी प्रार्थना करावी. तर मी हिंमत करून बाबूजींना हा प्रश्न विचारला, तर बाबूजी म्हणाले, त्याने काय फरक पडतो, प्रार्थना झाली तरी काय चुकले, याने नुकसान तर काहीच होणार नाही, पण याची काही गरज सुद्धा नाही.